नाशिकमधून खळबळजनक घटना समोर आली आहे. नाशिकमध्ये नवऱ्यानं बायकोचं अपहरण केल्याची घटना घडली. प्रेमविवाहानंतर माहेरी निघून गेलेल्या पत्नीचं पतीकडून मित्राच्या मदतीने अपहरण केलं आहे. नाशिकच्या पांगरी बस स्थानकाजवळ हा प्रकार घडला. अपहरणाचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या संपूर्ण प्रकरणानंतर खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये प्रेमविवाहानंतर माहेरी निघून आलेल्या पत्नीचं पतीकडून मित्राच्या मदतीने अपहरण केल्याची घटना घडली. 19 वर्ष विवाहित महिला ही आईसोबत रस्त्याने जात असताना पतीने मित्राच्या मदतीने अपहरण केले. सासूला मारहाण देखील यात करण्यात आली आहे. भांडण झाल्यानं पत्नी माहेरी निघून आल्यानं पतीने हे टोकाचं पाऊल उचलले. अपहरणानंतर पोलिसांनी वेगानं तपासाचे चक्र फिरवत पत्नीची शिर्डी बस स्थानक परिसरातून सुटका केली. या प्रकरणी पोलिसांनी पतीला अटक केली आहे. अपहरण करणाऱ्या वैभव पवार या पतीविरोधात सिन्नरच्या वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, तर पतीच्या फरार साथीदारांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.